आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार या मतदारांशी संवाद साधत आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. बारामतीच्या लढतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. असं असताना बारामतीतील लढाई पवार विरुद्ध पवार की सुळे विरुद्ध पवार अशी होणार, यावर प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची, तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करत आहोत.
नाही, पण मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपस्थित करून तुम्हाला कुठेतरी बाहेरचं ठरवलं जातंय, त्याच्यामध्ये काय वाटतं?
मला याविषयी बोलायचं. Thank you.
वहिनी, जसं आता तुम्ही किती म्हणत असलात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे, मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे, हे तुम्ही मान्य करणार?
मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नातं आणणं हे दुर्दैवी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.